नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती A to Z crop या चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला जेवढे पण व्हिडिओ आपण टाकत आहोत त्याचे सगळ्यांचं नोटिफिकेशन मिळतं आणि ते लवकर तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज चा जो व्हिडिओ आहे हा जो आहे माझ्या शेतकरी मित्रांनी, दोन शेतकरी मित्रांनी कमेंट केले आहे. त्यातले एका शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की ज्या प्लॉटला आपण GA वापरतो आहे किंवा GA वापरलेला प्लॉट जो आहे चालू वर्षाचा, त्याचं बेन आपण पुढच्या वर्षी लागवडीसाठी ठेवू शकतो का? तर मला त्यांचं म्हणणं, त्यांना मला माझं असंच म्हणणं राहील की GA वापरल्याने बियाणं ठेवायचं की नाही ठेवायचं याचा काही संबंध नाही आहे. बघा, तुम्ही प्लॉटला GA वापरला, कशासाठी वापरला की तुमच्या कंदाचा विस्तार झाला पाहिजे, कंदाची लांबी थोडीशी वाढली पाहिजे, त्यासाठी आपण GAचा वापर करतो आहे. ठीक आहे. तर हा गैरसमज तुमचा तुम्ही काढून टाका की GA वापरलेले प्लॉट जे असतात ते बेणे ठेवण्यासाठी चालतं की नाही चालतं, तर नक्कीच चालतं आहे, काय अडचण नाही त्याच्यामध्ये. आपण GA वापरलेले प्लॉट जे आहे बेण्यासाठी ठेवू शकतो. प्रत्येक शेतकरी आपला घरचं बियाणं चांगलं असेल तर ठेवू शकता, असं काही नाही. आता समजा बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट आहेत, त्यापैकी 50% लागलेले आहेत किंवा 20-30% लागलेले आहेत, बाकीचे 70 ते 80% चांगले आहेत. मग ज्या साईडने तुमचे अद्रक चांगली आहे त्याच प्लॉटमधून तुम्ही बेणं ठेवू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की ज्या प्लॉटमध्ये एक पण कंद लागलेला नाही आहे त्या बेण्याला भविष्यात म्हणजे पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही बेणं लागवड करसाल त्यावेळेस त्याला लागण होणार नाही याची काही खात्री नाही आहे. शेतकरी मित्रांनो, नियोजन तुमचं आहे. तुम्ही बेणं कुठूनही आणा, कितीही प्लॉट चांगला ठेवा, जर तुम्ही नियोजन नाही ठेवलं, वेळोवेळी त्याला व्यवस्थित सुरुवातीपासून बुरशीनाशक जर नाही सोडली किंवा ट्रीटमेंट नाही घेतली त्यासाठी, तर नक्कीच प्लॉट लागतातच, असं काही नाही आहे. फक्त काय असतंय, बेणं चांगलं निवडावं, कशासाठी निवडावं की जे लागलेला प्लॉट आहे त्यातून आपल्याला बेणं नाही घ्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. की आता हा जो बेड आहे, हे जेवढे बेड आहे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये अजून लागण झालेली नाही आहे. ठीक आहे. तर अशा बेडमधून आपण घरच्यासाठी बेणं ठेवायला चालतं आहे. बेणं काढता वेळेस पण काय करायचं, आपण ज्यावेळेस बेणं काढल्यानंतर पलटफेर करतो, आपण काय करतो, बेणं काढलं की त्याच्या एक महिन्यानंतर कोणी कोणी काढल्याबरोबर किंवा काढल्यानंतर 8 ते 10 दिवसानं किंवा 15 दिवसांनी ज्याला जसा टाईम मिळेल तसं आपण बेण्याची फेरपलाट करत असतो, जेणेकरून त्याची माती निघून जाईल, बरोबर ना. तर त्यावेळेसच तुम्हाला जो खडा असा वाटतो की चांगला नाही आहे, कमकुवत आहे, तर ती बेण्यातले जो खराब तुकडे असतात अद्रकीचे खांडं, ते वेगळे टाकायचे. ते वेगळे टाकले की तुमच्यापाशी चांगलं क्वालिटीचं बेणं तुम्ही एका साईडला ठेवायचं, बाकीचं जे आहे तर तुम्ही मार्केटला देऊन टाकू शकता त्याच वेळेस. तर बेण्याची निवड अशी करायची. आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की एखाद्याचा प्लॉट 100% चांगला आहे किंवा 5% लागलेली आहे त्यातून पण चालतं आहे, असं काही नाही. पण ज्या शेतकऱ्यांकडे 60-70% चांगला असलेला प्लॉट जो असेल, बरेच शेतकरी आहेत ज्यांच्याकडं काय असतं आहे की एखाद्या ठिकाणी पाणी साचून राहतं आहे शेतामध्ये, तिकडून अद्रक लागलेली असते, खराब झालेली असते, तर तिकडून बेणं न ठेवता तुम्ही ज्या साईडनं तुमचे 2, 3, 4, 5, 6, 10 बेड जेवढे पण बेड चांगले असतील अद्रकीचे, जिथे लागण झालेली नसेल तिथलं तुम्हाला बेणं ठेवायला काय हरकत नाही. तर हा एक गैरसमज करून टाका. आणि परत एका शेतकरी मित्रांनी कमेंट केली की निमॅटोडसाठी कोणतं औषध सोडायचं. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला निमॅटोडसाठी जे आहे तर तुमच्या प्लॉटमध्ये निमॅटोड सध्या पण असेल तर उपटून बघायचं आहे. 1 ते 2 बेट शेतातून 1-2 ठिकाणी उपटायचे, ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय. तर उपटल्यानंतर पांढरी मुळी जी असते त्याची सध्याची, त्या पांढरी मुळीला जर गाठी गाठी असेल, जास्त प्रमाणात असेल ते पण बघायचं, कमी प्रमाणात असेल ते पण बघायचं. तर त्यासाठी तुम्हाला जैविक सांगतो, पॅसिलोमायसिस हे एक जैविक बुरशी आहे जी स्पेशली तुमच्या निमेटोडवरती काम करते. तुम्ही ते पण सोडू शकता. किंवा मग जर 10, 20, 30% जर असेल किंवा कमी प्रमाणात असेल तर तुमचं हे आपलं जे बायोरूट गार्ड आहे कंदकुजीसाठी त्याने सुद्धा कंट्रोल होतं आहे. पण जर काही काही प्लॉट असतात की ज्यांच्यामध्ये जास्त निमेटोड असतो तर तो कंट्रोल व्हायला थोडंसं अडचण येते. त्यासाठी तुम्हाला मी सजेशन करेल की ज्या शेतकऱ्यांना पॅसिलोमायसिस ही जी जैविक बुरशी आहे ही तुम्हाला सहजरित्या कुठंही कोणत्याही कृषी केंद्रावर मिळून जाते, तुम्ही ते पण सोडू शकता. किंवा मग कमी प्रमाणात असेल तर तुम्हाला आणि तुमची थोडीफार लागण पण असेल, समजा 10, 20, 30% जर तुमच्या प्लॉट लागलेला असेल तर त्यासाठी तुम्ही बायोरूट गार्ड हे वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 10-20% जर निमेटोड असेल तुमच्या प्लॉटमध्ये तोही सुद्धा कंट्रोल होतो. आणि <coughs> जर जास्त असेल 50%, 60% किंवा भरपूर जास्त असेल तर तुम्ही पॅसिलोमायसिस 1 ते 2 वेळा बघा शेतकरी मित्रांनो, 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 1 ते 2 वेळा तुम्हाला ड्रिचिंग करणं आवश्यक आहे. एकदाच सोडल्याने तुम्हाला कोणत्याही औषधाचा रिझल्ट भेटत नसतो. काय असतंय की <coughs> बरेच शेतकरी काय करतात की आता यावेळेस तुम्ही जैविक औषध सोडलं, तुम्हाला 10 दिवसात फरक नाही जाणवला किंवा 4-5 दिवसातच फरक नाही जाणवला तर लगेच दुसरं औषध आणणार मार्केटमधून केमिकलचं आणि ते सोडून देणार. म्हणजे जे अगोदर तुम्ही जैविक औषध सोडलेलं आहे शेतकरी मित्रांनो, त्याचा रिझल्ट येईपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल किंवा मग परत तेच औषध तुम्हाला सोडायचं आहे 2 ते 3 वेळेस कंपल्सरी. कोणतंही औषध तुम्ही जर 3 वेळेस सोडलं तर निश्चितच बघा, 3 वेळेस सोडल्यानंतर परत 3 वेळेस एकच औषध जर सारखं सोडत गेले तुम्ही, जैविकमध्ये सांगतोय तुम्हाला, जैविकमध्ये पॅसिलोमायसिससुद्धा जर तुम्ही 2 ते 3 वेळेस सुरुवातीपासून सोडलं तर निमॅटोड कंट्रोल होतो. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जर फास्ट रिझल्ट पाहिजे तर तुम्हाला केमिकलमध्ये जावं लागेल. केमिकलचं असं असतं आहे की आपण सोडलं की एक 4-5 दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळतो, पण परत पुन्हा तो रोग आणखीन 7-8 दिवसानंतर परत उद्भवतो, म्हणजे परत सुरू होऊन जाते लागण. म्हणजे हे कार्य असं अशा पद्धतीने होतं आहे. पण तुम्ही विचार करायचा तुम्हाला कोणत्या पद्धतीने रिझल्ट हवा आहे, म्हणजे लाँग टर्मसाठी पाहिजे किंवा शॉर्ट टर्मसाठी पाहिजे, त्यानुसार तुम्ही केमिकल बेस वापरू शकता किंवा मग जैविक वापरू शकता. तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांचे असेच काही प्रश्न असतील तर तुम्ही अवश्य कमेंटमध्ये विचारा, त्यावर मी तुम्हाला मला जेवढी माहिती आहे, मी जेवढे जेवढे प्रयोग केलेले आहे शेतामध्ये तेच तुम्हाला सांगणार आहेत. आणि तुम्हाला सांगायचं कारण हेच की बरेच शेतकरी मित्रांचं, सगळे शेतकरी मित्र जे आहे माझे, त्यांचा कुठेतरी 2 पैशाचा फायदा झाला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. बाकी काही नाही. बरेच शेतकऱ्यांनी आता एका शेतकऱ्यांनी कमेंट केली की फक्त मार्केटिंगचा फंड आहे म्हणे, बाकी काही नाही. तर माझी काही स्वतःची कंपनी वगैरे नाही आहे भाऊ मित्रा. कसं आहे की माझं ज्ञान आहे, मी देतो आहे, कोणाला त्याचा फायदा झाला तर मला समाधानी होईल, या उद्देशानं मी व्हिडिओ बनवतो आहे आणि टाकतो आहे. आता हा प्लॉट जो आहे तो माझा घरचा प्लॉट आहे, बघा बघू शकताय तुम्ही याची ग्रीनरी सध्या पण आता एक महिना झालेला आहे याला, तर मी आता अजून बुरशीनाशक घेतलेलं नाही अजून. बघा आता हे ढगाळ वातावरण थोडंसं क्लिअर होईल, सध्या पाऊस सुरू आहे, त्यानंतर याला एक आपण स्प्रे घेऊ बुरशीनाशकाचा. बघू शकताय आतमध्ये कशा प्रकारे बघा अद्रक जी आहे तो वर येते बघा, हे बघा हे कंद वर वाढतायत बघा, एवढी भर लावून सुद्धा बघा किती भर लावलेली आहे तरी सुद्धा आता हे मधले हे कंद जे आहे बघा
नवीन कंदाचा विस्तार सुरू आहे.
आणि वरती तुम्हाला सांगतो, हा शेंडा पण बघा, बऱ्याच शेतकरी मित्रांचा स्टॉप झालेला असेल तर त्यांनी काय करावं, एक 250 ml किंवा अर्धा लिटर एका एकरासाठी अर्धा लिटर GA अवश्य सोडा, जेणेकरून GA सोडल्याने काय होईल की तुमची ही जी स्टॉप झालेले जे कोंब आहे, ही जी पानं आहे हे चालू राहील आणि साईडने परत कोंब फुटतील, म्हणजे कंदाचा विस्तार चांगल्या प्रकारे होईल. तर GA कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, असं काही नाही, त्याच्यामध्ये पर्सेंटेज तेवढंच येतं आहे. कोणत्याही कंपनीचं घ्या, 0.0.1% म्हणजे ह्या पर्सेंटेजमध्ये येतं आहे. तर आशा करतो शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. धन्यवाद.